हॅलो, तर कसे आहात सगळे? पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इकडं मम्मीचे संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू होती आणि इकडं मी तिचा व्हिडिओ काढत होती. तिला म्हणलं इकडं बघ, ती बघत पण नव्हती इकडं. त्याच्यानंतर इकडं कांदा वगैरे कापून ठेवला होता आणि संध्याकाळी पप्पांनी चिकन आणलं होतं, तर ते चिकन मी तुम्हाला दाखवत होते आणि त्याच्याबरोबर बहिणीला पण दाखवत होते की बघा बघा इकडं व्हिडिओमध्ये बघा. तर ते लाजते ते अजून व्हिडिओमध्ये व्यवस्थित येत नाही आहेत. तर ठीक आहे, असं चाललं होतं आमचं संध्याकाळचं, गप्पा वगैरे चालू होते तिघींच्या, त्याच्याबरोबर स्वयंपाक वगैरे चालू होता. इकडे बघा श्रीषा भांडी वगैरे खेळत होती खेळणी आणि तिथे जाऊन बेडवरती बेडरूममध्ये उभं राहिली होती बेडजवळ आणि मोबाईल बघत होती. तर असं असतं आमचं इव्हनिंग. तर त्याच्यानंतर श्रीषा इथं पाणीपुरी खात होती. गावामध्ये विकायला आली होती, त्याच्या गावामध्येच घेतली होती पाणीपुरी. तिला खूप आवडते बरं का पाणीपुरी, खूप आवडीने खाते ती पाणीपुरी. आणि इथं मम्मीसोबत बोलत बोलत मम्मी बोलत होती मला एक दे ना, मामीला एक दे ना. ती कोणालाच देत नव्हती पाणीपुरी. पाणीपुरी म्हणली की ती वाटून नाही खात कोणासोबत. तिला मम्मी बोलली पाणीपुरी एक मामीला तर दे, तर बोलती मामी नाही खात, मामीला नाही आवडत. तर तिने कोणालाच एक पण पाणीपुरी दिली नाही. शेवटी तिने एक पाणीपुरी ठेवलीच, बोलली मला बास, आणि त्याच्यात हात धुवायला लागली होती. त्याच्यानंतर मग तिला बोललं अगं हात नको धुवू, मामी खायला तर मम्मी आई खाईल. तर मग मम्मी इथं बोलत होती वहिनीला, तू खा दीक्षा, तू तर खा ना तर मी तर खाते. कोणीच ते मग ती पाणीपुरी खाल्ली नाही, ती फेकून द्यावं लागली पाणीपुरी. असो, त्याच्यानंतर असंच असतं आहे आमचं, गप्पा वगैरे चालू असतात घरात. तिघीच असतो आम्ही घरामध्ये, मिळून मिसळून असतो आम्ही. बाहेरची पोरगी आहे म्हणून तिला सगळं काम लावायचं असं नसते. मम्मी काय काम करते, मी थोडं काम करते, मग त्या करतात, असं आम्ही तिघी मिळून काम करत असतो घरातलं. असं वहिनीलाच एकटीला काम पडावं असं आम्हाला वाटत नाही. आपण जर बाहेरच्या पोरीला व्यवस्थित ठेवलं तर मग ती आपल्याला व्यवस्थित ठेवणार आहे ना. बाहेरचं म्हणजे आपलीच आहे, पण सुनाला लेकीपेक्षा जास्त काळजी घ्यावी लागते. मग त्याच्यानंतर दीदीचा व्हिडिओ कॉल आला होता. दीदी पण दाखवत होती व्हिडिओ कॉलमध्ये, बघ मटण आणले, फिश आणले. तर दीदी असते मुंबईला, तर तिचा व्हिडिओ कॉल आला होता, तर ती दाखवत होती अशा पद्धतीने बनवले बघ, तसं बनवले बघ, हे हे बनवले बघ, आणि गप्पा मारत होती आमच्यासोबत. आणि फिश आणलं होतं, तिला फिश खूप आवडतं, फिश मटण.
बोकडाचं मटण तिला आवडतं खूप, तेच दाखवत होती. त्याच्यानंतर व्हिडिओ कॉलमध्ये तिची मस्करी, मज्जा मस्करी चालली होती. तिची खूप मस्करी वगैरे चालू असते मम्मीबरोबर, माझ्याबरोबर, वहिनीबरोबर. असंच आमचा दिवस चालू असतो. तर तुमचा कसा दिवस जातो तुम्ही कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मग मम्मी बोलती, तिचंच दाखवती काही चिकन, माझं पण दाखव ना मी कसं बनवलं आहे. इथं बोलत होती. मग मी तिचंच, तिने कसं ग्रीन चिकन बनवलं ते मी दाखवत होते तुम्हाला. हे बघा, आज ग्रीन चिकन बनवलं होतं. पप्पा काय बाहेर जेवण करून येणार होते, त्याच्यामुळं माझ्यासाठी, दादासाठी, वहिनी आणि मम्मी आम्ही एवढेच जेवणार होतो आणि श्रीषा. त्याच्यानंतर थोडे कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, थोडंसं झाडून वगैरे घेतलं घर, साफसफाई वगैरे केली. आणि इथे बघा श्रीषा आणि मम्मी कसे बॉल खेळत होते. तिचं खूप चाललेलं असते मम्मीसोबत, बाबांसोबत तिच्या. इकडं वहिनी झाडू वगैरे मारत होत्या बेडरूममध्ये आणि इकडं दोघीजणी खेळत होत्या. इकडं मी हॉल साफ केला होता बघा अशा पद्धतीने. आणि <clears throat> मग श्रीषा इथं झोपून गेले. माझं पिल्लू बघा कसं झोपतंय, कसं झोपले बघा. खूप दमवते मला दिवसभर. आणि हे बघा 5 वाजता मी थोडंसं बाहेरचं तुम्हाला दाखवते, आमच्या घराच्या बाहेरचं. हे बघा आमचं कुत्र्याचं पिल्लू आहे. नाव वगैरे ठेवलं नाही पण पाळले आम्ही. त्याच्यानंतर मग आम्ही तिघी एकत्र बसलो. दीदीचा व्हिडिओ कॉल चालू होता, गप्पा वगैरे मारत होतो चांगलं. आम्ही सगळं मैत्रिणीसारखे आहे. ती वहिनी, मी, माझी बहीण, आम्ही तिघी पण नणंद भावजाईसारखं राहत नाही, मैत्रिणीसारखं. त्याच्यानंतर मग वहिनीचा बड्डे होता 31 डिसेंबरला, तो क्लिप आज जोडला आहे मी इथं, बघू शकता. असं घरगुतीच बड्डे केला होता छोटासा. केक वगैरे आणून जेवण वगैरे बनवलं होतं घरातल्या लोकांसाठी. त्याच्यानंतर ही साडी जी बघताय ना, ती दादानी गिफ्ट केली होती वहिनीला. कशी वाटते, छान वाटते का बघा. असंच नवऱ्याने बायकोला थोडंफार गिफ्ट देत राहावं, छोटं का होईना द्यायला पाहिजे. आम्ही कधीच त्याला बोलत नाही, असं अडवत नाही. काही लोकं असतात भावाला शिकवतात, अडवतात, पण आम्ही नाही तसं करत काही. मग त्याच्यानंतर मम्मीची ती मस्करी चालू होती. मी म्हटलं अगं दोघीजण भांडणं तर करा, लोकाला दाखवते भांडणं कसं करता. मग मम्मी खोटं खोटं भांडत होती वहिनीसोबत आणि वहिनी फक्त हसत होत्या. अगं मम्मी म्हटलं दोघींना, अगं भांडा तरी खरं खरं, लोकांना दाखवू तरी कसं भांडता. पण नाही काय दोघींना जमलं. तरी मम्मी इकडं हसवत होती वहिनीला, दीदीला, दीदी तिकडून हसवत होती. अशीच मज्जा चालू होती आमची. दीदी तिकडून मस्करी करत होती. असा होता video. Thank you for watching. Bye.